दोन हजार एक साली जब्बार पटेल यांनी दिग्दर्शित केलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा चित्रपट आला होता, जो चांगलाच गाजला. यातील एक खास गोष्ट म्हणजे मल्याळम सुपरस्टार मामुटी यांनी केलेली बाबासाहेबांची अजरामर भूमिका. विशेष म्हणजे या रोलसाठी त्यांना बेस्ट ऍक्टरचा नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळाला होता. पण तुम्हाला माहितीये का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रोल याआधी बॉलिवूडचा किंग शाहरुख खानला ऑफर झाला होता. बाबासाहेबांची भूमिका शाहरुखनं करावी अशी जब्बार पटेल यांची खूप इच्छा होती. यासाठी जब्बार पटेल यांनी शाहरुखला ऑफर सुद्धा दिली होती. मात्र शाहरुखने मी नॅशनल आयकॉन्सची भूमिका साकारण्यासाठी पात्र नाही असं सांगून ही भूमिका नाकारली. पण जर ही भूमिका शाहरुखनं स्वीकारली असती तर आपल्याला बाबासाहेबांच्या भूमिकेत शाहरुख खान दिसला असता. दरम्यान त्याच्या पुढच्याच वर्षी शाहरुखनं अशोका चित्रपटात सम्राट अशोक यांची भूमिका साकारली होती. मामुटी यांनी केलेल्या बाबासाहेबांच्या भूमिकेलाही प्रचंड प्रेम मिळालं. या चित्रपटात सोनाली कुलकर्णी, मृणाल कुलकर्णी, प्रिया बापट, मोहन गोखले, नंदू माधव, अशोक लोखंडे या मराठी कलाकारांनीही महत्वाची भूमिका केली होती. अजून एक खास गोष्ट म्हणजे मामुटी यांचा हा एकमेव चित्रपट आहे ज्यामध्ये ते मिशीशिवाय आहेत आणि जब्बार पटेल यांच्या विनंतीमुळे त्यांनी बाबासाहेबांच्या भूमिकेसाठी मिशी कापली असं त्यांनी एकदा एका इंटरव्ह्यू मध्ये देखील म्हटलं होतं.